बातमी आहे श्रीक्षेत्र ओझर येथून. श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ मंडळी ओझर यांच्या नियोजनाखाली अखंड हरिनाम सप्ताह व श्री गणेश जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे साडेपाच वाजता देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब कवडे तसेच सर्व विश्वस्त व मान्यवरांच्या हस्ते श्रींची महापूजा करण्यात आली व नंतर सर्व गणेश भक्तांना देवदर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. गणेश जयंती निमित्ताने हरिभक्त परायण पुरुषोत्तम दादा पाटील आळंदी यांचे सुश्राव्य असे कीर्तन झाले. मंदिराच्या कळसावर, गाभाऱ्यात, वेशीवर व दीपमाळ यांवर फुलांची सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली होती. जवळजवळ दीड ते दोन लाख गणेश भक्तांनी आज विघ्नहराचे दर्शन घेतले. दर्शनासाठी गणेश भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्याचप्रमाणे गणेश जयंती उत्सवानिमित्ताने दिवसभरात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विघ्नहर देवस्थान ट्रस्ट मार्फत मान्यवर व्यक्ती व पत्रकारांचा शाल, श्रीफळ व श्रींची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. ह्याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी, पाहुयात.
श्री विघ्नेश्वर देवता प्रियता नमः. मंगलमूर्ती.
मोरया.